हाय हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी इथं सुरू करत आहे सकाळचं माझं काम. तर मी आता इथे गॅस पुसून घेत आहे. आता गॅस पुसून घेत आहे, मला पटकन आवरायचं आहे आणि बाळ पण झोपलेलं आहे. आज शाळेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर गॅस माझा इथे पुसून झालेला आहे आता जवळपास. इथे बघा बाळ उठलेला आहे आणि म्हटलं नाश्त्याला चला पोहे करूयात. तर मी इथे पोहे करण्यासाठी कांदा चिरत आहे आणि बाळ उठून माझ्यापुढे बसला आहे आणि मला म्हणतो, मम्मी मला चहा दे ना प्यायला, मला किती वेळ झालं मला चहा देत नाहीस तू, माझ्या हातात कप आहे बघ बरं, मला कपात चहा दे, असं त्याची बडबड सुरू असते. तर मग म्हटलं ठीक आहे बाळा थांब, तुला मी चहा देते. तर त्यासाठी चहा इकडे मी दूध दूध गरम करायला ठेवलेलं होतं. तर मी ते कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. पटकन आज पोहे बनवायचे आणि पटकन कामावरून मला शाळेत जायचं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम आहे. तर हा व्हिडिओ मी दोन दिवसाच्या नंतर टाकत आहे, कारण का मला कामात वेळच भेटला नव्हता एडिटिंग करायला. तर इथे बघा आता माझं पटकन नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मी झालेली आहे रेडी. तर बघा आता मी रेडी होत आहे आणि पटकन आवरून आम्हाला निघायचं आहे. संघर्ष पण येत आहे, कारण का संघर्षाला शाळेतून हाकलून दिलं होतं. मला म्हट तिला म्हटले होते की जा, तुमचं काय काम नाही, फक्त नववी दहावीच्या मुलींचं तर काम आहे. आणि माझी बहीण अंजलीने पण आवरून घेतलेला आहे पटकन. आम्ही दोघी पण शाळेत जाणार आहोत आणि आमचं बघा असं पटकन आवरलेलं आहे. बाहेर बघा आम्हाला एवढा उशीर झाला आहे, बाहेर निघायचं होतं लवकर आम्हाला, तर त्या टायमिंगमध्ये आमचं पाणी सुटलं. पाणी आम्हाला इथे साठवून आणि भरून ठेवावं लागतं. तर इथे बघा बाळ तर रेडी झालेलं आहे, बाळ तर उभा राहिलेलाच आहे बाहेर आणि घराला कुलूप वगैरे लावून आम्ही निघलो आता बाहेर. संघर्षा आणि अंजली मागं पाठीमागं चालतात माझ्या. मी आता पुढे येत आहे. संघर्षा दाराला कुलूप आहे. अरे देवा, इथं पाठीमागं कुलूपच लावत आहे. मला वाटलं माझ्या पाठीमागं आलीच. बाळ पण उभा राहिलाय चल म्हणून. शाळा जवळच आहे, पण चलता चलता ह्या ताईला पण लवकर आवरून यायचं होतं, पण त्यांचं काम आणि त्यांना काही यायला जमलं नाही, कारण का पाणी सुटलं होतं आणि पाणी भरण्यातच वेळ गेला आमचा. तर अंजली पण इथे तयार झालेली आहे आणि संघर्षाने पण कुलूप लावलेलं आहे. तर चला तर मग आम्ही जातो शाळेमध्ये. इथे सगळीकडे पाणी साचले, कारण का पाणी सुटलेलं आहे. पाचवी ते पाचवीपासनं पाचवी सहावी सातवीच्या मुलांना शाळेतून घरी पाठवलं होतं, कारण का इथं लेडीजचा कार्यक्रम होता. आम्ही रस्त्याने जात आहोत. हे बघा शाळेच्या रस्त्याला लागलात. अंजली आणि संघर्ष संग चलत आहेत. चला मग आम्ही पण चलतो. आमचं बाळ तर बघा कसं पळतं, एकदम फास्ट पळत आहे. शाळेच्या आजू अवतीभोवती सगळं पाणी थोडंफार झालेलं आहे, कारण का आज पाणी आलं म्हटल्यास सगळ्यांच्या दाराने नळ असल्यामुळे पाणी इकडे तिकडे जातं. तर इथे बघा आम्ही शाळेत जात आहोत.
शाळेचा कार्यक्रम तर सुरू झाला असं वाटत आहे, कारण का आम्ही खूप उशीर केला होता. शाळेमध्ये साडेदहा वाजता जायचं होतं, तर साडेबारा वाजलेत, आम्ही शाळेमध्ये जात आहोत. तर रस्त्याने चलत आहोत. घरापासून शाळा पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे आणि पाच मिनिटात आम्ही शाळेमध्ये जातो. तर
शाळा रूमच्या जवळच आहे आणि आम्ही तिघीजणी रस्त्याने गप्पा मारत जात आहोत आणि बाळ पण चलत आहे छानपैकी. आता आम्हाला पटकन शाळेत जायचं आहे असं वाटतंय. शाळेत जाण्या अगोदर आमचा शाळेचा कार्यक्रम संपला का काय. आता जाऊ. आम्हाला प्रत्येक वेळेस असंच होतं, कुठे जायचं म्हटलं की खूप उशीर होतो. तर आज पण तसाच उशीर झालेला आहे आणि आम्हाला लवकर जायचं होतं, तर पाणी सुटल्यामुळे वेळ लागला नाही. सगळ्या मुली माघारी येतात आणि काही ती बघा शाळेची कमान दिसत आहे.
असं वाटतंय आता कार्यक्रम तर संपला का काय. शाळेच्या गेटपाशी आम्ही एंट्री केलेली आहे आणि ते बघा सगळे मुलं मुली बाहेरच आहेत. कार्यक्रम तर संपत आलेला आहे असं वाटतंय आम्हाला. आम्ही काय शेवटचं बक्षीस द्यायच्या टायमाला शाळेत आलोत काय की.
कार्यक्रम तर सुरू आहे होम मिनिस्टरचा, शेवटचा गेम राहिलेला आहे. चला शेवटचा गेम तरी बघूयात म्हणून आम्ही जातो पटकन. शाळेमध्ये गेम तर सुरू आहे बघा, खूप छानपैकी लेडीज खेळत आहेत.
तू नाही म्हणत मम्मी, मम्मी तू नाही म्हणत.
हा नाही म्हणत तिथं बघा,
आम्ही आम्ही त्या दिसत नाही. तू
ते बघा गेम.
तू नाही म्हणत.
बरं मी नाही म्हणत, तू बोल.
ते नाही आपण मी शाळे शाळे शाळेत आता मी करतात बोलत शाळेत का?
हम्म. इथं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला लाईन उभा राहिलेली आहे. आम्ही खूप उशिरा आला तर नाव नोंदणी करायला आम्हाला पण उशीर झालेला आहे, तर इथं नाव नोंदणी करतो.
मम्मा तू नाही बोलत. मम्मी तू नाही बोलत. मम्मी तू नाही बोलत.
अंजली आलेली आहे नाव देऊन, माझं झालं होतं द्यायचं.
मम्मी तू नाही बोलत.
हम्म. खूप छान एन्जॉय केला. थोड्या वेळापुरता आलतात पण थोड्या वेळासाठी खूप छान वाटलं.
मम्मी तू नाही बोलत.
नाही, ही बघा संघर्ष आणि दिव्याची शाळा.
मम्मी तू नाही बोलत.
हां बरं ठीक आहे, तू बोल तू बोल.
आम्ही शाळेत आलो, माऊ आली पण दोन दोन
हम्म.
ते लोक नाही त्यात. तू नाही, तू नाही.
हम्म.
तू खूपच आला तू.
कुंकाचा कार्यक्रम इथं संपलेला आहे आणि खूप इथं उशीर झाला होता आम्हाला.
तू नाही म्हणायचा. हा, तू नाही म्हणायचा.
थोड्या वेळासाठी गेलो पण खूप छान वाटलं, खूप एन्जॉय पण केला. आम्हाला हळदी कुंकूमध्ये वाण दिलेला आहे, स्टीलचा डब्बा.
मम्मी, तू नाही म्हणायचा.
शाळेच्या ग्राउंडमध्ये सगळे महिला थांबलेले आहेत.
तू नाही म्हणायचा.
तर चला तर मग बाय, भेटूया नंतरच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे बाळ मला काय बोलू देत नाही. Bye bye.
तू नाही.